जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, फायरमॅन या पदासाठी अग्निशमन विभागामध्ये आणि ही जॉब लोकेशन आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी. आणि यासाठी शैक्षणिक पात्रता, ऑनलाईन अर्ज कधीपासून करणार आहे, करायचे आहे, कोणत्या साईटवर करायचे आहे, त्यानंतर शारीरिक पात्रता काय असणार आहे, उंची किती लागणार आहे, त्यानंतर छाती किती लागणार आहे, वजन किती लागणार आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे, संपूर्ण आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ऑनलाईन अर्ज भरण्याचे वेळापत्रक त्यांनी दिलेले आहे, बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू म्हणजे सव्वीस चार दोन हजार चोवीस म्हणजे आजपासूनच. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक आहे सतरा पाच दोन हजार चोवीस सहा वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरणा सतरा पाच दोन हजार चोवीसपर्यंतच, ठीक आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक सात दिवस आधी होणार आहे, म्हणजे एक फिक्स तारीख त्यांनी दिलेली नाही आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक व ठिकाण या संकेतस्थळावर तुम्हाला माहिती होईल, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, किती जागा आहे, सुरुवातीला बघून घेऊया. तर पहा, आपण बघा यामध्ये किती दिलेली आहे पदसंख्या त्यांनी दिलेली आहे. पदसंख्या इथे बघा दीडशे, ठीक आहे. आणि इथे जर बघायला गेलो आपण, एक मिनटं, प्रत्येक कास्टसाठी जागा बघायला गेलो आपण तर एस सीसाठी नऊ, एस टीसाठी सॉरी एकूण जागा आहे वीस, एस टीसाठी दहा, व्ही जी एसाठी चार, एन टी बीसाठी चार, एन टी सीसाठी चार, एन टी डीसाठी तीन, एस बी सीसाठी तीन, ओ बी सीसाठी एकोणतीस, ई डब्ल्यूसाठी पंधरा, एस सी बी सीसाठी पंधरा, एकूण त्रेचाळीस जागा आहे, ठीक आहे. आता इथे पदसंख्या आणि सर्वसाधारण जागा जर बघायला गेलो आपण टोटल एकोणावीस आहे आणि महिलांसाठी तेरा जागा आहे. बाकी समांतर आरक्षणमध्ये आपण बघू शकता. आणि यामधून बघा, होमगार्डसाठी आठ पदे आरक्षित ठेवण्यात आलेली आहे पूर्ण कास्टमधून आणि अनाथसाठी एकूण दोन पदे रिक्त आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे रिझर्वेशनसुद्धा ठेवलेलं आहे. तर यामध्ये बघा वेतन श्रेणी आणि शैक्षणिक अर्हता बघून घ्या. तर पहा, यामध्ये आपण जर बघायला गेलो तर अग्निशमन विमोचन फायरमॅन रेस्क्युअर वेतन श्रेणी पहा. वेतन श्रेणी खूप चांगल्या पद्धतीने एकोणीस हजार नऊशे ते बा त्रेसष्ट हजार दोनशे एस सेवन सिक्सनुसार वेतन श्रेणी आहे. शैक्षणिक पात्र पात्रता पहा, माध्यमिक शालांतर परीक्षा उत्तीर्ण होऊन असणे आवश्यक आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई सहा महिने कालावधीचा अग्निशमनचा प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे, ठीक आहे.
M S C I T परीक्षा उत्तीर्ण, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. शारीरिक पात्रता बघा, फक्त एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची पाहिजे आहे पुरुष उमेदवारांची. छाती न फुगवता एक्क्याऐंशी, फुगवून पाच फुगली पाहिजे. वजन किमान पन्नास पाहिजे. खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी वयाची जे अट आहे ते तीसपेक्षा अधिक नसावी, मागासवर्गीयांसाठी तेहतीसपेक्षा अधिक नसावी. त्यानंतर बघा, पुढे जर आपण बघायला गेलो तर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी उंची बघा, महिलांसाठी खूप जास्त ठेवण्यात आलेली आहे, एकशे बासष्ट सेंटीमीटर महिलांसाठी ठेवलेली आहे. पन्नास किलो वजनसुद्धा त्यांनी म्हणजे सारखंच ठेवले आहे पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवारांसाठी. त्यानंतर बघा इथे आपण छाती तर सुरुवातीला सांगितलेलंच आहे, दृष्टी आणि ठेवण वगैरे त्यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा यामध्ये जर आपण बघायला गेलो तर शारीरिक क्षमता काय असणार आहे, म्हणजे ग्राउंड किती मार्क्स असणार आहे, कसं त्यांनी दिलेलं आहे. सोळाशे मीटर धावणे तीस मार्क आहे. त्यानंतर जमिनीपासून जे उंच उडी आहे, सॉरी वरून खाली उंच उडी जी मारायची आहे शेहेचाळीस पॉईंट चार वरील उंची ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीवरून चढून त्याच शिडीने खाली उतरणे वगैरे, ते शिडी वगैरे आपल्याला माहिती असेल ज्यांनी ज्यांनी बृहन्मुंबईची भरती दिली असेल फायर ब्रिगेडची. त्यानंतर पन्नास किलोचा जो मानवी पुतळा आहे तो घेऊन जायचा आहे, साठ मीटर अंतर धावणे, वीस फूट उंचीपर्यंत रस्सी चढणे आहे, पुलअप्स आहे वीस, दहा मार्क, एकूण शंभर मार्कचं ग्राउंड आहे. आणि महिलांनी आपण बघू शकता महिलांचं सुद्धा इथे ग्राउंड त्यांनी दिलेली आहे. महिलांना पुशअप आहे दहा, ठीक आहे, दहा पुशअप्स आहे, लांब उडी आहे त्यांना, गोळाफेक आहे. त्यानंतर बघा चाळीस किलो मानवीकृत पुतळा आहे आणि शीट शीटसुद्धा आहे त्यांना आणि शिडीसुद्धा आहे आणि आठशे मीटर धावणे आहे, रनिंग आहे. त्यानंतर बघा वयोमर्यादा त्यांनी सांगितलेलं आहे आधीच, खुल्यासाठी तीस वर वर्षापर्यंत भरू शकता आणि मागासवर्गीयांसाठी तेहतीस. त्यानंतर प्रकल्पग्रस्त होमगार्ड वगैरे यांच्यासाठी काय त्यांनी दिलेले आहे. आणि फी बघा, फी तेवढीच ठेवण्यात आली आहे नऊशे आणि हजार ओपनसाठी. ठीक आहे. त्यानंतर बघा यामध्ये पदाची कर्तव्य वगैरे त्यांनी दिलेली आहे, सर्व काही त्यांनी व्यवस्थित दिलेलं आहे. हा नंबर दिलेला आहे, ही वेबसाईट आहे आणि त्यांना सर्व काही याच्यामध्ये डिटेलमध्ये दिलेली आहे. ही जाहिरात तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. निवड यादी कशी असणार आहे, काय असणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे का काय, त्यांनी सर्व काही यामध्ये दिलेलं आहे. परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे ते सुद्धा यांनी दिलेलं आहे. आणि हा सिलेबस आहे बघू शकता, अग्निशमन विमोचनासाठी मराठी पंधरा मार्क, इंग्रजी पंधरा मार्क, सामान्य ज्ञान पंधरा मार्क, बौद्धिक चाचणी प्रश्नांची संख्या ही आणि एकूण साठ प्रश्न साठ गुण. त्यानंतर अग्निशमन संबंधित चाळीस प्रश्न चाळीस गुण राहणार आहे. एकूण शंभर मार्कचा पेपर राहणार आहे, शंभर मार्कची लेखी राहणार आहे. असे दोनशे पैकी तुमचा मेरिट लागण्यात येईल. ठीक आहे. तर यामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. धन्यवाद.